स्वइच्छेने स्वतःहून धनंजय देशमुख म्हणजेच सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू स्वतःहून सीआयडी ला भेटण्याकरता गेले. सीआयडी ला भेटण्यासाठी गेले, परंतु तेथे गुजर साहेब जे मेन अधिकारी आहेत ते तिथे नव्हते. त्यांनी बराचसा वेळ तिथे थांबले, वाट पाहिली आणि थोड्या वेळानं गुजर साहेब तिथे आले, परंतु भेट जास्त वेळ झाली नाही. त्यांची भेट झाली ती फक्त दोन तीन मिनिटापुरती आणि त्या दोन तीन मिनिटांमध्ये जे काही त्यांचं समजा बोलणं झालेलं असेल ते त्यांनी धनंजय देशमुख यांनी मीडिया समोर मांडलेलं नाही. परंतु त्यांच्या बोलण्या बोलण्यामध्ये पत्रकार परिषदेमध्ये पत्रकार बांधवांनी एवढं त्यांना फिरून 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 प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, कारण ते पक्क पत्रकार बांधवांचं ते कामच आहे. कसं ना कसं कसं ना कसं एक तरी शब्द त्यांच्या तोंडातून कोणालाही काढायला लावायचा, हे पत्रकार बांधवांचं कामच असतं बाहेर काढण्यासाठी. एवढे प्रश्न विचारले फिरून फिरून, पण धनंजय देशमुख यांनी एकही शब्द बाहेर काढला नाही आणि त्यांचा चेहरा एवढा पडलेला होता. सीआयडी टीमला भेटून बाहेर आल्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये ज्यावेळेस बोलता बोलताना त्यांना मीडियाने घेरलं, एवढा चेहरा त्यांचा पडलेला, नाराज दिसला आणि गंभीर दिसला. यावरून स्पष्ट होते आणि त्यांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. धनंजय देशमुख यांनी सरपंचांच्या बंधूंनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. ती याचिका का दाखल केली, नेमकं त्याचं कारण काय? आता जो तपास चालू आहे या तपासावरती त्यांना विश्वास नाही का? नेमकं कारण काय? पत्रकार बांधवांनी एवढे प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी त्यामध्ये एकही शब्द उलगडा केला नाही. परंतु धनंजय देशमुख यांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि जो वकील लावलाय जो वकील लावलाय त्या वकिलाची मुलाखत घेण्यात आलेली, ती बऱ्याचशा मंडळींनी आता पाहिलेली नसेल. त्या वकिलांनी स्पष्टीकरण जे दिलंय त्या स्पष्टीकरणमध्ये उघड उघड नाव त्यांनी इशारा इशाऱ्यामध्ये सांगितलेलं आहे आणि ती याचिका का दाखल केली हे सुद्धा त्या वकिलांनी स्पष्टीकरण दिलेलं आपण पाहतोय. परंतु सीआयडी टीमने आणि धनंजय देशमुख यांनी जे गुपित गोष्टी आता ठेवल्यात इशाऱ्या इशाऱ्यामध्ये, आता धनंजय देशमुख यांना त्या गोष्टी पन्नास टक्के साठ टक्के कळाल्यात. सीआयडी टीमला ज्या वेळेला ते भेटले त्यावेळेला त्यांना त्या दोन तीन गोष्टी समजल्यात. म्हणजे मारहाण करतानाचे व्हिडिओ जे आहेत त्याच्यामध्ये मारहाण करणारे कोण आणि कॉल डिटेल सोळा कॉल केलेली ती व्यक्ती कोण, हे पन्नास ते साठ टक्के धनंजय देशमुख यांना समजलंय असं त्यांच्या पत्रकार परिषदेमधून दिसतंय. परंतु खात्री करण्याकरता मी पत्रकारांना बोलताना त्यांनी सांगितलं, मी आता जर तुम्हाला अर्धवट माहिती देऊ तर त्या माहितीमध्ये योग्य होणार नाही, कारण आज मी तुम्हाला अर्धवट माहिती जर दिली आणि उद्याच्या तपासामध्ये जर तसं निष्पन्न नाही झालं तर ते बरोबर होणार नाही. ते बोलणं म्हणजे माझं नाव घेणं आजचं हे चुकीचं ठरेल आणि या प्रकरणाला म्हणजे या गुन्हेगारांना वेगळी दिशा मिळेल. जो योग्य तपास व्हायचा आहे त्यामध्ये कुठेतरी अडचण निर्माण होईल हा विचार करून धनंजय देशमुख यांनी टोटल नकारच दिला. जे काही तुम्हाला स्पष्टीकरण मी देईन, हायकोर्टात याचिका दाखल का केली, सीडीआर CID टीमने धनंजय देशमुख यांना सीडीआर आज टोटल माहिती देण्यासाठी सीआयडीने केज येथे बोलवलेलं आहे आणि स्वइच्छेने म्हणजे स्वतः धनंजय देशमुख सीआयडीची आज भेट घेणार आहेत आणि त्या भेटीमध्ये गुजर साहेबांनी सांगितलेलं आहे देशमुख यांना की सीडीआर ची माहिती तुम्हाला मी आज देणार आहे. आता नाव, नंबर, नाव जे आहे ते तर माहिती CID टीमला आहे आणि थोडं थोडं धनंजय देशमुख यांनाही माहिती झाले, परंतु खात्रीसाठी पुराव्याशिवाय कोणतीही गोष्ट लिकेज करू नये हा नियम आहे आणि रूल आहे. आता यामध्ये नेमकं आज सीडीआर धनंजय देशमुख यांनी ऐकल्यानंतर, पाहिल्यानंतर किंवा CID टीमने आता ते फॉरेन्सिक लॅब मधून सर्व सबूत आल्यावर नेमकं या गुन्हेगारांमध्ये नेमकं नाव कोणाकोणाचं जोडलं जाऊ शकतं आणि कोणाकोणावरती गुन्हा दाखल होऊ शकतो तीनशे दोनचा, कारण त्यामध्ये मोका कायद्याअंतर्गत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्पष्ट सांगितलं होतं की मोका मी लावणार. या निर्घृणपणे करण्यात आलेल्या हत्याकांडामध्ये जे कुणी आरोपी आहेत, सह आरोपी असतील, फोन कॉल्सवर बोलणारे असतील, आता ते निष्पन्न व्हायचं राहिले. फोन कॉल्स, सोळा कॉल्स जे केले त्या सोळा कॉलमध्ये नेमकं बोलणं काय झालं, त्यांचं भा-, संभाषण काय झालं, त्या संभाषण ऐकण्यासाठी हे अजून गुपित ठेवलेलं आहे. सीडीआर मध्ये आता ते संभाषण ऐकण्यात येईल आणि त्यानुसार निर्णय घेण्यात येईल संभाषणानुसार.
आता ते संभाषण काय ते C I D आता तपासामध्ये आहे. आणि धनंजय देशमुख यांना थोडीफार माहिती त्यांनी दिलेली, परंतु लिकेज न करण्यासाठी, खात्री पटवण्यासाठी त्यांना थांबवलेलं आहे. म्हणून धनंजय देशमुख यांनी पत्रकार परिषदेमध्ये टोटल नकार दिला कोणतीही माहिती देण्यासाठी. मी कोणतीही गोष्ट तुमच्यापासून मी लपवत नाही, पहिल्या दिवसापासून आज वीस ते एकवीस दिवस झालं असं पत्रकार बांधवांना त्यांनी सांगितलं. आणि मी तुम्हाला उद्याच्याला C I D team म्हणजे गुजर साहेबांची सर्वांची भेट घेतल्यानंतर मी तुम्हाला स्वतःहून भेटेल आणि तुम्हाला सर्व काही माहिती मी देईल असा शब्द धनंजय देशमुख यांनी पत्रकार बांधवांना दिला. तर आज शक्यता आहे सोहळा काल कॉल केलेला तो वरिष्ठ नेता म्हणून जी बातमी या दोन दिवसामध्ये मी मीडिया माध्यमांमध्ये पसरली, तो वरिष्ठ नेता नेमका कोण? आणि जर त्या सोळा कॉलमध्ये असं निष्पन्न झालं वरिष्ठ नेता इन्व्हॉल्व दिसला तर नेमकं काय होऊ शकतं जनजीवन, नेमकं आता यामध्ये नाव कोणाचं येऊ शकतं आणि तो कोण असेल हे आता तुरळक टीमला माहिती आहे त्या, परंतु अजून मीडियावरती ही बातमी नाही पुराव्याशिवाय. कोणाचं नाव येईल यामध्येच संपूर्ण जनता अडकून पडलेली आहे. सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांना ज्यांनी ज्यांनी मारलं, ज्यांनी मारायला लावलं त्यांना कठोर शिक्षा, फाशीची शिक्षा द्यायला लावणार असं धनंजय देशमुख यांनी पत्रकार परिषदेमध्ये कडक इशाऱ्यात सांगितलं. परंतु या बाकीच्या गोष्टी त्यांनी आज स्पष्टीकरण देण्यासाठी थांबवल्या आणि आज धनंजय देशमुख स्पष्टीकरण देणार आहेत. हायकोर्टामध्ये याचिका दाखल का केली आणि सीडीआर मध्ये सीआयडीने वरिष्ठ नेता कोण हे आज सांगतील आणि ते पुन्हा सोशल मीडियावर आपल्याला सर्वांना भेटून सांगतील. असं सर्व काही काल झालेली ही घडामोड आहे. <clears throat> रात्री उशिरा ती तुम्ही पाहिलेली नसेल. वकिलांनी स्पष्ट जे काही सांगितलं ते उघड उघड थोडंफार त्यांनी सांगितलं आणि ते आपण आपल्या चॅनलवरती आता सध्या मांड ते योग्य राहणार नाही, कारण सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळणं हे खूप महत्वाचं आहे. आणि यामध्ये जे आता काही राजकीय खेळी चालू आहे, वैयक्तिक टार्गेट केलं जात आहे, काही ना काहीतरी पहिला उकरून काढलं जात आहे, आता हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु वैयक्तिक बीड जिल्ह्यातील असेल, महाराष्ट्रातील असेल, जनसामान्यातून प्रामाणिकपणे सर्वांची एकच इच्छा आहे की संतोष भैया यांना मारेकरी जे आहेत, आरोपी जे आहेत मुख्य संतोष देशमुख यांचे, त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, हीच भूमिका सर्वांची आहे. ठीक आहे, आज मोठा गौप्यस्फोट होऊ शकतो आणि एक मोठं मास्टर माइंड सूत्रधार ज्याला म्हणतो त्याचं नाव सुद्धा आज डिक्लेअर होण्याची शक्यता डिक्लेअर <clears throat> होऊ शकतं. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.